माण खटाव मतदारसंघातील मायणी हे प्रमुख गाव आणि या गावामध्ये जे कचरेवाडी म्हणून एक भाग आहे, त्या भागामध्ये मूलभूत सुविधांचा अभाव आपल्याला स्पष्ट दिसतोय. आरोग्याच्या समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत, यासह अनेक समस्या आहेत आणि या समस्या आपण येथील स्थानिक ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया.
बागवान आमचं घरीच आहे. या गटराचा पाण्याचा त्रास होतोय, सगळा मच्छरचा त्रास आहे, रोगराईचा, आणि रस्ता पण इथे जरा अरुंद आहे. त्या हिशोबानं काय ते नियोजन करावं ग्रामपंचायत.
सीताबाई बाजी कचरे, तालुका खटाव, जिल्हा सातारा, मुक्काम पोस्ट मायणी. ही ग्रामपंचायती आज 65 वर्ष करून पण आमचं काही केलेलं नाही. आता येतंय पाणी फक्त दारूचं खाली पाणी येतंय. आमचं नळ आहे ती यातनं जायला एक कोण सुद्धा लक्ष घालत नाही. ग्रामपंचायत सदस्य येत नाही, आता हे आहे ती येत नाही, सदस्य येत नाही, ती कोण सरपंच येत नाही, नुसतं टुलटुलीचं उत्तर देतात आम्हाला, आज करतो उद्या करतो, कुणी येत नाही. आता आलो परत आलो म्हणते त्यांनी सोडून देतात. रात्रीच्या लाईटी नसतात, डांबावरती रस्त्याने आम्ही चाललो तर आम्हाला जायला काय नाही. आलेले आमचे आमदार जयकुमार गोरे डॉक्टरांनी निधी आणत्या तरी माघारी पाठवतात, एका सहीसाठी सगळे माघारी पाठवून देतात. ह्याला कोण न्याय देणार मला सांगा आता इथून पुढं. आणि साध्या बायकांना सुद्धा विचारत नाहीत ना, संडासला पाणी ना संडास बांधलेलं कधी नाही. ह्याला वाचा कोण फोडणार सांगा मला. आता आलो म्हणतात, परत आलो म्हणतात. हे बघा आमचे रस्ते कसे आहेत ते. आम्ही बायका माणसं राहतो इकडच्या, ह्याला कुणा कुणा सगळं आम्ही फिरायचं आणि कसं फिरायचं? हे रस्ता बघा कसे आहेत ते सगळे. हेच पाणी प्यायचं, ह्यातनं सगळं जायचं, मग कसं व्हायचं लोकांचं? न्याय तर कधीच मिळालं नाही. आम्ही म्हातारे झालो, ही पोरं आता तरुण आले ती, आम्ही म्हातारा झालो. इलिशाला तेवढं शिव्या द्यायचं, घाण घाण बोलायचं एकामेकाला, झाला विषय संपला ह्यांचा. आम्हाला न्याय कोण द्यायचं?
अंजना धोत्रे. 1.5 वर्ष झालं गटार काढले, एकदा बी घाण काढाय आली नाही, ती चर काढलेली मोजवली नाही, पोरा बाळाची त्रास होता.
त्याच्यासाठी काय केलं पाहिजे त्यांना कळत नाही का? काय केलं पाहिजे काय नाही?
ग्रामपंचायतवाली मतापुरतं येते ते नुसतं.
झालं गटराचं काम केलं या, मग ही घाण बहुतावतून हे आमची पोरं बाळं बारकी आहे ती, कुठं जायचं काय करायचं, आजारी पडते ती, त्याच्यासाठी त्यांनी काहीतरी केलं पाहिजे. नाहीतर काय काम असलं की ग्रामपंचायतवाल्यांनी हे केलं पाहिजे, बघितलं पाहिजे.
कोणी काय केलं पाहिजे?
तिथं त्रास किती होतोय राहणाऱ्याला, म्हातारी कोतारी माणसं पडते ती काय काय वेळेस. रस्ता व्यवस्थित नाही, जिथे येतोय इथं डबर पडतोय, तिथं तुंब घालतोय की झालं विषय संपला त्यांचा, परत काय पुढे बाग नाही काय नाही, तसं तुंब घातलं की झालं का? त्याच्यासाठी काहीतरी त्यांनी आपलं करावं.
म्हणजे आमच्या समोरच गटर तुंबलेली आहे, ती कधी काढत नाही ती. सारखा पाण्याचा धूळ सगळा आहे, सगळे मच्छर ना पोरं बाळा सगळे आजारी पडते ती. किती सांगितलं त्यांना, तक्रार केली जाऊन तरी ती बघाय सुद्धा येत नाही ती का बघत सुद्धा नाही ती. त्याच्यावर काय करणार आम्ही? इथं गटारा तरी बांधलेली ती तरी नीट बांधली ती का बांधली नाही ती अजिबात. तर त्याची सोय करायची आमची. आजारी पडते ती सारखी, त्याला कोण बघणार आणि कोण पैसे देणार त्याला? आम्ही आपलं जगायचं का ती बघत बसायचं, तुमचं गहाण घेऊन बसायचं आजारी पडत सारखं सोडून. बहुत ज्या चरी मुजवल्या नाही त्या त्यातनं पाणी खाली वाहतंय सगळं. रस्त तोडून तुम्ही पाणी घालवताया, नीट गाड्या जात नाही त्या, काय येत नाही त्या, म्हाताऱ्या माणसाला सुद्धा जाता येत नाही. त्याची काहीतरी सोय झाली पाहिजे आणि केली पाहिजे.
त्या रोडची अशी दुरावस्था झाली की पाहता येत तुम्ही डोळ्यात काय तर होता तर शासनानं त्याच्यावर लक्ष चांगलं देऊन काय या रोडची चांगली व्यवस्था व्हावी. काय येणाऱ्या लोकांना कुठला त्रास होणार नाही. हां, आणि पावसाळ्यात तर मग काय वाईट अवस्था होती.
मी गजानन लक्ष्मण सनगर इथंच राहतो. हा माझ्या घराकडून जाणारा रस्ता आहे. ग्रामपंचायत अजिबात लक्ष देत नाही. विठोबा मंदिर ते माझ्या घरापर्यंत रस्ता मंजूर केलेला, तोही निधी परत गेलाय NOC न दिल्याबद्दल. तरी ग्रामपंचायतीने इकडं ताबडतोब लक्ष द्यावे. खूप म्हणजे मच्छर, लहान मुलं आहेत, खूप डाग, मच्छर वगैरे त्रास होतोय.
माझं नाव हनुमंत चंदर माने. तर इथं 20 वर्षापासून असं रस्त्याची अवस्था आहे आणि पाईपलाईनची चर काढलेली ती तशीच मुजवली नाही, काय नाही, व्यवस्थित तशीच होती. वरंबा तसाच, माती तशीच होती आणि डांबावरची लाईट नव्हती. त्याच्यामुळं रात्रीचं येताना आमची आई तिथं पडली, अंधारात न दिसल्यामुळे पडली. त्याच्यामुळं आम्हाला दवाखान्याचा खर्च 80 ते 90 हजार रुपये झाला. नंतर ना आम्ही ग्रामपंचायतीकडे तक्रार केल्यानंतर मग त्यांनी लाईटीवरचे बल्ब लावले आणि रस्त्याची अवस्था 20 वर्षापासून अशीच आहे, ती अशीच आहे. गटराची पण अवस्था दुर्गंधी व्यवस्थित आहे, त्याच्यामुळं मच्छराचा लय त्रास होत आहे.
प्रकाश माने.
बोला.
जायला रस्ता नाही, म्हातारा आमचा आजार आहे, त्यामुळे या जायला आम्हाला रस्ता पाहिजे, गटाराची घाण आहे, ती एवढी व्यवस्थित करून द्या.
माझे श्रीखंडे.
काय अडचण आहे नेमकी तुमची?
माझ्या अडचण काय, इथं रस्ता आपल्या इथं करणार होते आणि सांगितलेलं होतं, पण अजून रस्त्याचं काय नाही, गटारा सुद्धा व्यवस्थित झालेलं नाही, झाकलेलं नाही व्यवस्थित, किंवा हे पाणी येतं ते आता तुम्ही बघितलं असेल किंवा इथलं तुम्ही दिसतंय तुम्हाला काय काय केलेलं आहे.
हे कोणी केलं?
केलेलं आहे कोणी म्हणजे आपली ग्रामपंचायतीने केलेलं.
पाणी गटर झालंय, परंतु या गटराला झाकणं नाही. झाकणं नसल्यामुळे या रस्त्यावरती या जाता येत नाही, रहदारी नाही आणि रस्त्यावरती जे अतिक्रमण आहे ते पण निघावं. कारण काय आहे, इथं ही गटर झाली, याला इथं हे नाही, चेंबर नाही, अशा पद्धतीचं इथं घाण आहे. या इथून या आजीचं इथं गटर नाही, म्हणजे इथून घेतलेलं नाही. रस्ता आणि मुळे हेच नाही, झाकणं वगैरे पाहिजेत आणि अतिक्रमण पाहिजे.
ते कुणी करायला पाहिजे?
ग्रामपंचायतीने कोण करणार?
हे पाणी काढून द्यायचं, त्यातनं पाणी इकडे येते. मग हे पाणी इकडं काय यात घालायचं, ह्यात पाणी घालायचं इकडलं.
इकडलं पाणी इकडं घालायचं.
हा, काय नाही आमचं.
राजेश कुंडलिक जावीर, मी इथलाच रहिवासी आहे. इथं जर अवस्था आपण बघितली तर पुरेपूर म्हणजे मशानभूमीच्या वरची अवस्था आहे काय. आणि ग्रामपंचायत फक्त पेपरबाजीच करते, काम कुठलंही करत नाही. तिथून आता पाईप टाकलेलं आहे, फक्त निम्म गटर मोकळं सोडलेलं आहे आणि आत्ता टाकलेलं आहे, ह्याच्या आधी गटरच नव्हतं. आंदोलन केल्यानंतर ही सगळा विषय झालेला आहे. आणि खोटी पेपरबाजी करून आमच्या इथं गटर झालंय, पाण्याची कुठलीही समस्या नाही, गटराची समस्या नाही असं ग्रामपंचायत सांगितलं जात आहे. पण ही आता तुम्ही जर अवस्था बघता तर इथं मशानभूमीच्या बेकार अवस्था आहे. आम्ही जिथं राहतो ते आम्ही गटरीत राहतो का घरात राहतो हेच आम्हाला कळत नाही. मुलासनी
मी समर्थ दत्तात्रय जावीर, मी इथला रहिवासी आहे. तर काही इथल्या सरपंचांनी आणि उपसरपंचांनी आम्हाला व्हिडिओद्वारे एक माहिती समजली की त्यांनी सांगितले की जावीरांच्या घरापर्यंत गटराचं काम आम्ही पूर्ण केलंय. तर तुम्ही बघू शकता, हे आमचं घर आहे. तर कुठं त्यांनी पूर्ण केलंय हे तुम्ही पुराव्यानिशी दाखवून द्या की जावीरांच्या घरापर्यंत गटर पूर्ण केलंय. जर पूर्ण असेल ना तर याची तुम्ही बघू शकता की आज ह्या असल्या अवस्थेत आम्ही राहतो इथं. तर थोडी तरी लाज वाटली पाहिजे ग्रामपंचायतीला की तुम्ही असं जे काम करताय, हे काम पूर्ण केलंय, पूर्ण काम झालेलं त्यांनी बिल काढलेलं आहे, पण माझ्या घरापर्यंत अजून रस्त्या गटराचं काम पूर्ण नाही. तर याला पूर्ण जबाबदार ग्रामपंचायत आहे.
ठिकाणी मायणी ग्रामपंचायतनं काल एक दोन दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामुळे सांगितले की आम्ही मायणीमध्ये कचरेवाडीमध्ये गटराची कामं असतील, रस्त्याची कामं असतील, ती पूर्ण केली. आज तुम्ही सगळ्यांनी सगळ्या डोळ्याने बघितले की ज्या समजा कोरड्याच्या घरापासून ह्या कोरड्या घरापासून आपण गटर बघितलं अपुरा आहे. कचरेवाडा ते पिपळाचं झाड बघितलं तर तिथे तुम्ही गटराचं गाणी साम्राज्य बिल, त्यामुळे कुठेही असं बिल त्यांनी काम केलंय असं दाखवलं, पण प्रत्यक्ष काम ते दिसत नाही. त्यामुळे या परिसरामध्ये फार दुर्गंधी, फार अवस्था बेकार आहे. मागच्या एक 5-6 महिन्यापूर्वी ह्या भागातील सगळे लोक उपोषणाला बसली होती आणि त्या उपोषण ग्रामपंचायत विरोधात गेले 3-4 दिवस चौकामध्ये उपोषण केलं आणि त्या उपोषणात ग्रामपंचायतला 20 लाख रुपये या वाडीच्या विकासासाठी देतो असं जाहीर केलं, पण तसं प्रत्यक्ष फक्त 2-4 लाखाची त्यांनी कामं दिली, ती बी अर्धवट कामं पूर्ण केली, दड शेवट बी नाही, दड एंड बी नाही. त्यामुळे घाणी साम्राज्य. असंच मायणीमध्ये एक कचरेवाडीच्या बाजूला इंदिरानगरच्या परिसरात एक घनकचरा प्रकल्प आहे. त्या प्रकल्पामध्ये एवढा घाणीचं साम्राज्य आहे की सगळ्या गावाची घाण येऊन तिथं पडती आणि ती घाण थोडीशी कुणी पेट्रोल वगैरे धूर सगळं होऊन त्या लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि त्या घनकचरा प्रकल्पासाठी 60 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर झाला होता. ते काम पूर्ण झाले असं कागदावर दिसतंय, पण प्रत्यक्ष काम ते अपुरं आहे. असंच गावामध्ये श्रीराम कॉलनीमध्ये सुद्धा एक गटराचा स्थळ तयार झाले. एक गावातील उच्च भ्रू लोकांची वस्ती आहे त्या ठिकाणी. असं गावामध्ये फुलेनगर असेल, नवीपेठ असेल, फुलेनगर असेल, नवीपेठ, या सगळ्या गावामध्ये घाणी साम्राज्य आहे. कचरेवाडीमध्ये सगळ्या मायणीमध्ये घाणी साम्राज्य आहे. खऱ्या अर्थानं की ग्रामपंचायतनं या सगळ्या मूलभूत बाबीत लक्ष द्यावं. या गावचे सरपंच, उपसरपंच असतील किंवा तिची दखल जर ती घेत नसेल तर BDO असेल, तहसीलदार असेल, कलेक्टर पार्थ असतील, यांनी या आमच्या भागाची दखल घ्यावी. अन्यथा आम्हाला काहीतरी याच्या विरुद्ध ठोस उपाययोजना लागेल, आंदोलन करावं लागेल. जर गावामध्ये लोकांना जर गावामध्ये जगता येत नसेल, राहता येत नसेल, तर मायणीमध्ये या ग्रामपंचायतनं करोड रुपयाची कामं केली कुठं आणि ते साहित्य गेलं कुठं, ह्या खरा लोकांनी संशोधन विषय आहे की औषधं इथं कुणालाही मिळाली नाहीत. की जी औषधं वाटली म्हणजे आम्ही 5-50 हजार रुपयाची, ते औषधं कुठेही मिळाली नाहीत. डस्टबिन कोणाजवळ मिळाले नाहीत. मग ती जी औषध फवारण्याची मिशन आहे ही कुठं औषध मारलं नाही, मग नक्की हे साहित्य ग्रामपंचायत करते काय? मग ते स्वतःसाठी वापरते, गावासाठी वापरते का त्याचा नुसतं फक्त कागदोपत्री खरेदी केली जाते? त्यामुळं आपली तुमच्या माध्यमातून एक ग्रामपंचायत माझी विनंती आहे की ह्या भागातील लोकांना गावामध्ये जगण्याचा अधिकार आहे, त्यामुळे त्यांना एक चांगल्या पद्धतीने जीवन जगता यावं, त्यांच्या आरोग्यास कुठली हानी पोचू नये, त्यांना कुठला त्रास होऊ नये याची दक्षता घेऊन या सगळ्या भागातील विकास काम. आणि खरं पाहायला गेलं तर ग्रामपंचायत माझी विनंती आहे, तर ग्रामपंचायतीची आर्थिक परिस्थिती नाजूक असेल तर आमदार खासदार पण असतील, या भागाचे डॉक्टर गोरे असतील, जयाभाऊ गोरे असतील, यांच्या माध्यमातून गावामध्ये लाखो रुपयाचा फंड येतोय, पण ग्रामपंचायत NOC देत नाही. ती काय म्हणते की आम्हाला ह्या पैशाची गरज नाही. जर ह्या पैशाची गरज असेल तर ग्रामपंचायत हा विकास करणार आहे कशातनं? त्यामुळे शासकीय फंड जर आपण वापरत नाही, महादेव मंदिराचं 50-60 लाख रुपये माघारी गेलं, त्या कचरेवाडीच्या विठोबा ह्या धनगर समाजाचं एक आराध्य दैवत विठोबा देवस्थान आहे, त्या देवस्थानाला पालखी मार्गासाठी 20 लाख रुपये आदरणीय जयकुमार गोरे भाऊंनी मंजूर केलं होतं, पण ग्रामपंचायतीने NOC दिलं नाही, त्यामध्ये काम माघारी गेलं. अशा असंख्य गावातील अडचणी आहेत. त्यामुळं आपल्या माध्यमातून मी आपल्याला विनंती, ग्रामपंचायतीला विनंती करतोय की तुम्ही विकासामध्ये राजकारण नका. विकास फंड निधी कुणी आला, तिथं बाजूलाच मशानभूमी आहे, त्या मशानभूमीत गेल्यानंतर अशी ते बेकार वाटतं की तिथं म्हणजे माणूस मेल्यानंतर सुद्धा माणसाला तिथं समाधान मिळत नाही त्या मरणाऱ्या माणसाला, अशी सगळी परिस्थिती आहे. त्यामुळं त्या भागात ग्रामपंचायतीच्या नकर्तेपणावर BDO साहेब असतील, ग्रामसेवक असतील, या सगळ्यांनी लक्ष देऊन या भागाचा विकास करावा अशी विनंती करतो.
परवा मायणी ग्रामपंचायतीमध्ये जे काही सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांनी जी पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असं काय भासवलं की कचरेवाडीमध्ये आम्ही भरपूर विकास केला. तर मी त्या सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांना ओपन चॅलेंज करतो की त्यांनी इथं घटनास्थळी येऊन पाहणी करावी. विकास जर केलेला असेल तर त्यांनी आम्हाला फेस टू फेस सांगावं, अन्यथा आम्ही इथून पुढच्या काळात त्यांना कचरेवाडीवरती पाऊल ठेवून देणार नाही. आणि राहिला विषय आंदोलनाचा, आंदोलन 24 जानेवारी 2024 रोजी आम्ही एक आंदोलन कचरेवाडीच्या गटारीच्या करता आम्ही एक आंदोलन उभं केलं. त्या आंदोलन दरम्यान आम्हाला मायणी ग्रामपंचायत सरपंचांनी लेखी आश्वासन दिलं की आम्ही कचरेवाडीत 20 लाख रुपयाचा गटारीसाठी निधी देतो, परंतु त्यांनी फक्त 6 लाख रुपयाचा निधी देऊन आमच्या कचरेवाडीचा सामान्य नागरिकांचा छळ केला असं.
खटाव तालुक्यातून ज्या मायणी शहरामध्ये 4 वेळा आमदारपद होतं ते कैलासवासी भाऊसाहेब गुदगे यांनी 4 टर्म आमदारकी केली. पण त्या जी मायणी ग्रामपंचायत सुरेंद्र गुदगे यांच्या ताब्यात आहे, त्या मायणी ग्रामपंचायतीच्या कचरेवाडी भागात आपण आलेलो होतो. कचरेवाडी भागात ही लोक राहतात कशी हा मोठा गंभीर प्रश्न निर्माण होतोय. कुठेही रस्ता व्यवस्थित नाही, गटारांची समस्या, पिण्याची पाण्याची अवस्था त्याहीपेक्षा भयान. त्यामुळं कचरेवाडी समस्यांनी ग्रासलेली आहे. आणि सध्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी जर निधी दिला तर संबंधित ठिकाणची ग्रामपंचायत NOC देत नाहीये. त्यामुळं या इथल्या लोकांचे फार मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. त्यामुळं उपाययोजना होणार काय, तर ग्रामपंचायत लक्ष देत नाही आणि विरोधकांनी दिलेला निधी इथं खर्च केला जात नाही. त्यामुळं वर्षानुवर्ष या लोकांना याच चर्चेच्या गर्तेत आणि समस्यांच्या ठिकाणी राहावं लागते. त्यामुळं या ठिकाणी नक्की प्रशासकीय अधिकारी असतील, त्याचबरोबर सध्या कार्यरत असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या याशनी नागराजन मॅडम या नक्की काय भूमिका घेणार याकडे सुद्धा महत्त्वाची गोष्ट लक्ष देणं गरजेचं आहे. आणि ग्रामपंचायतीनं जे काम केलं नाही आणि कागदोपत्री काम केलं असं दाखवलं, यावरती प्रशासन काय उपाययोजना करणार किंवा काय भूमिका घेणार, त्यांच्या काय कारवाई करणार हे बघणं नक्कीच उचित ठरेल. आपला आवाज न्यूजसाठी अमोल वायदंडेसह संदीप जठार, मायणी.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.